आज आपण एका खास काळात जाणार आहोत, जिथे घराला घरपण देणारी एक व्यक्ती होती, आजी. आजी कुटुंबाचं आगळ हे नाव ऐकल्यावरच कितीतरी जुन्या आठवणी ताज्या होतात, नाही का? ते सुरक्षित, प्रेमळ वातावरण. चला, आज त्याच काळात परत जाऊया आणि काही गोष्टी समजून घेऊया. जरा या चित्राकडे बघा. जमिनीवर बसलेली पंगत, एकत्र जेवणारी ही सगळी माणसं. हे हे फक्त जेवण नाहीये, हा एक सोहळा असायचा. खरं सांगायचं तर असं वातावरण आजकाल बघायला मिळणं सुद्धा दुर्मिळ झालंय. पण मग प्रश्न हा आहे की असं काय खास होतं या एकत्र बसण्यात, या पंक्तीत? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. तर मग या सगळ्याच्या, या संपूर्ण व्यवस्थेच्या केंद्रस्थानी कोण होतं? तर अर्थातच आजी. ती फक्त एक व्यक्ती नव्हती, ती घराचा अक्षरशः आधारस्तंभ होती. तिच्याच भोवती सगळं कुटुंब फिरायचं. आणि हे वाक्य बघा, आजी म्हणजे घराचा आधार, तिची माया आणि तिचा दरारा. वाह, काय अचूक वर्णन आहे. म्हणजे म्हणजे बघा, एकाच वेळी मायाळू, प्रेमळ आणि त्याचबरोबर तिचा एक दरारा होता, एक धाक होता. आणि ह्याच दोन गोष्टींचा तोल होता, म्हणूनच घरात शिस्त पण होती आणि नात्यांमध्ये तो ओलावा सुद्धा टिकून होता. म्हणजे विचार करा, आजीचं व्यक्तिमत्व कसं असेल? उंच, गोरी, सरळ नाक, शिस्त तर एकदम कडक, पण तितकीच मायाळूसुद्धा. आणि हो, घरात तिचा शब्द म्हणजे कायदा होता. का? कारण तिचा प्रत्येक निर्णय हा कुटुंबाच्या भल्यासाठीच असायचा, हे सगळ्यांना माहीत होतं. म्हणूनच तर मुलांसाठी ती एक प्रकारचं एक सुरक्षा कवच होती. तिच्या छायेत सगळे अगदी निर्धास्त असायचे. ठीक आहे, आता आपण जाऊया घराच्या हृदयात, म्हणजेच स्वयंपाकघरात. कारण खरं तर ते फक्त जेवण बनवायची जागा नव्हती, ते होतं नात्यांना जोडणारं एक महत्त्वाचं केंद्र.
त्या काळात ना जेवण बनवणं हे फक्त एक काम नव्हतं, तो एक यज्ञ होता. हो, मी यज्ञच म्हणतोय. कारण विचार करा, घरातली सगळी माणसं, गडी माणसं, अचानक आलेले पाहुणे, या सगळ्यांचं जेवण एकाच वेळी बनवायचं, ही किती मोठी जबाबदारी असेल, नाही का? पण आजी हे सगळं अगदी सहज करायची.
आणि त्या स्वयंपाकघरातून येणारा तो सुगंध, आहाहा, त्याची तर कल्पनाच केलेली बरी. ताजं ताजं घुसळलेले लोणी, चुलीवरची ती गरमागरम भाकरी, वेगवेगळ्या ऋतूत मिळणाऱ्या रानभाज्या, दह्याचं कळण आणि हो, लहान मुलांसाठी खास धारोष्ण दूध. आता धारोष्ण दूध म्हणजे काय? तर गाईची धार काढल्या काढल्या ते जे ताजं कोमट दूध असतं ना ते. हे फक्त पदार्थ नव्हते हो, ही आजीच्या हातची माया होती. एक अशी चव जिने सगळ्यांना घट्ट बांधून ठेवलं होतं. मग एकदा का जेवण तयार झालं की बसायची पंगत. म्हणजे काय, तर सगळेजण एका रांगेत बसून एकत्र जेवायचे.
आणि या पंक्तीमध्ये फक्त जेवणच व्हायचं नाही, तर दिवसभरातल्या गमती जमती, किस्से, अनुभव या सगळ्यांची देवाणघेवाण व्हायची. आणि यामुळेच ना नात्यांमध्ये ते बंधन आणखीनच घट्ट होत जायचं.
पण थांबा, घरात फक्त काम आणि शिस्तच होती असं नाही हं. लहान मुलांची धमाल आणि खेळसुद्धा होते. आणि खरं सांगायचं तर ते बालपण आजच्यापेक्षा खूपच वेगळं होतं.
तेव्हाचं घर कसं होतं माहितीये? मुलांसाठी जणू काय एक मोठं खेळाचं मैदानच. तिथे ना अगदी साध्या साध्या गोष्टींमधून कल्पनाशक्तीला चालना देणारे खेळ खेळले जायचे. आणि याच खेळांच्या आवाजाने, किलबिलाटाने घर नेहमी भरलेलं, गजबजलेलं असायचं.
हे बघा, इथे काही त्या काळातल्या खेळांची नावं आहेत. घरात बसून खेळायचे बैठे खेळ कोणते? तर चिंचोके, गजगे, सागरगोटे. आणि बाहेर अंगणात किंवा मोकळ्या जागेत कोणते खेळ रंगायचे? तर शिवणापाणी, लपंडाव. सगळ्यात भारी गोष्ट काय होती माहितीये? या खेळांसाठी कोणत्याही महागड्या खेळण्यांची गरज नव्हती. गरज होती ती फक्त मित्रांची, सोबतींची आणि थोड्या कल्पकतेची. बस.
बरं, या सगळ्या आठवणी, हे सगळं वातावरण, यात फक्त गंमत नव्हती. यामध्ये ना खूप खोलवरची शिकवण दडलेली होती. आणि ही शिकवण आजही, आजच्या काळातही तितकीच महत्वाची आहे. तर मग यातून शिकण्यासारखं काय होतं? बघा, तीन मुख्य गोष्टी नकळतपणे शिकवल्या जायच्या. पहिली गोष्ट म्हणजे शिस्त. आयुष्यात नियमांचं आणि वेळेचं काय महत्त्व असतं हे कळायचं. दुसरी गोष्ट, वाटून खाणे. आपल्याकडे जे काही आहे ते सगळ्यांसोबत वाटून घ्यायचं ही सवय लागायची. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नात्यांतील जिव्हाळा. एकत्र कुटुंबात जी एक भावनिक सुरक्षितता मिळते, जे प्रेम मिळतं ते. आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या पण खूप महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतं. विचार करा, आजच्या या धावपळीच्या आयुष्यात, या न्यूक्लिअर फॅमिलीच्या जगात आजीच्या काळातल्या या आठवणी आपल्याला काय शिकवतात? आपण असं काय गमावलं आहे ज्याची किंमत आपल्याला कदाचित आज कळतीये? यावर विचार करणं खरंच गरजेचं आहे.